नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल हे आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल हे आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. हा जो आपल्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या सवालाचं म्हणजे प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल हे आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. हा जो सर्वात महत्त्वाचा सध्याचा सवाल आहे, जर याचं उत्तर मिळवायचं म्हटलं तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी कशी आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, जोपर्यंत हे समजणार नाही तोपर्यंत आपल्याला याचं उत्तर मिळणार नाही की देशांतर्गत बाजारात अखेर सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती. मग जर या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं असेल तर आपल्याला वरच्या प्रश्नांची उत्तरं घ्यावी लागतील आणि या वरच्या प्रश्नाचं एक एक उत्तर आता तुमच्या समोर या ठिकाणी सादर करतो. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार, कारण सोयाबीन जे आहे ते इंटरनॅशनल कमोडिटी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात ज्या घडामोडी होतात त्याचा सर्वात जास्त परिणाम देशातील भावावरती होतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, इस्रायल म्हणजे पश्चिम आशियातील महत्त्वाचा देश. तर इथं काय मित्रांनो की या पश्चिम आशिया खंडातील रिजनमध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष सुरू आहे, बरोबर आहे. आता याच्यामुळं काय व्हायलंय, की जे कच्चं तेल आहे त्याच्या सप्लायवर म्हणजे पुरवठ्यावरती अडचणी आली आणि कच्च्या तेलाचे भाव याच्यामुळं वाढायला सुरुवात झाली आणि भविष्यात कच्च्या तेलाचे भाव संघर्ष सुरू राहिला तर भडकण्याची शक्यता आहे. कच्च्या तेलाचे भाव वाढले तर काय होणार लक्षात घ्या की कच्च्या तेलाचे भाव वाढले तर याच्यामुळं काय होणार मित्रांनो की खाद्यतेलाचे भाव एकीकडे वाढणार आणि दुसरीकडे लक्षात घ्या मित्रांनो की बायोडिझेलचा वापर वाढायला सुरू होणार, म्हणजे दोन्ही सिच्युएशनमध्ये सोयाबीनचा भाव वाढण्याची याच्यामुळे शक्यता आहे. म्हणून जो सोयाबीनचा बाजारभाव सीबॉटवरती सध्या साडेदहा डॉलर प्रति बुशेल्स आहे तो शंभर टक्के दिवाळीपर्यंत अकरा डॉलर प्रति बुशेल्स आणि एकतीस डिसेंबरपर्यंत बारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता वर्तविल्या जायला लागली. आता आंतरराष्ट्रीय बाजारातील ही जी अनुकूल परिस्थिती आहे याचा परिणाम देशांतर्गत बाजारात होणार. देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव सध्या चार तीनशे ते चार सातशेच्या दरम्यान आहे तो वधारणार. याला जोडून आणखीन एक महत्त्वाचं कारण काय की पंधरा ऑक्टोबरपासून मोदी सरकारची सोयाबीन खरेदी सुरू होणार आणि ही जी खरेदी सुरू होणार आहे मित्रांनो याच्यामुळं आपल्याला दोनशे ते तीनशेची बाजारभावात तेजी म्हणजे इस्रायलचे कारण आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी, देशातील मोदी सरकारची खरेदी या सर्व सिच्युएशनमुळे एकतीस ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के या ठिकाणी पाच हजारापर्यंत पोहोचताना दिसणार आहे. आणि पाच हजाराचा भाव मिळाला की मित्रांनो ही सर्वात योग्य वेळ सोयाबीनची विक्री यावर्षी करण्याची. पाच हजाराच्या भावात सोयाबीनची विक्री आपण किती करायची, एक तर गरजेपुरती नाही तर पन्नास टक्के विक्री करायला हरकत नाही. कारण सांगतो, खूप मोठी तेजी येईल भविष्यात अशी काही शक्यता नाही. जर आपण पाच हजाराच्या भाव पन्नास टक्के सोयाबीन या ठिकाणी विकलं आणि बाजारभाव डिसेंबर महिन्यात समजा किंवा साडेपाच हजार झाला तर अशा परिस्थितीत आपल्या मनाला काय वाटेल, बरं झालं मी पन्नास टक्के शिल्लक ठेवलं होतं, आज माझा फायदा झाला. पण असं पण लक्षात घ्या की आज पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीन विकलं आणि डिसेंबर महिन्यात बाजारभाव साडेचार हजार झाला तर तिथं काय वाटेल, बरं झालं मी पन्नास टक्के सोयाबीन विकलं, माझी कामं पण ॲडजस्ट झाली आणि आज माझं जे प्रति क्विंटल पाचशे रुपयांनी नुकसान होणार होतं हे टाळल्या गेलं. तर यामुळं मार्केट जेव्हा अस्थिर असते त्यावेळेस एकदा सोयाबीनची विक्री न करता किंवा जास्त काळ न थांबता जर टप्प्याटप्प्याने विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती म्हणजे आपल्या प्रश्नाचं साधक बाधक उत्तर होतं की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती. आता हा व्हिडिओ आणि हे विश्लेषण आपणास कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजार काय राहणार, सोयाबीनचा बाजार व याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.